मी कॉम्रेड Bharati Bhoyar, वर्कर फेडरेशनची महिला आघाडीचे अध्यक्ष. मी नऊ जुलैच्या सं राज्यव्यापी जो संप आहे त्या सं संपाच्या संदर्भात बोलत आहे. केंद्र व राज्य सरकार जे वीज उद्योगाचं ज्या खाजगीकरण करत आहे त्या त्याच्या धोरणाविरोधात हा लढा आपण देणार आहोत. त्याचप्रमाणे समांतर वीज परवाना, smart meter, smart prepaid meter याच्या संदर्भात जो आज ज्याची कॉस्ट आज चार हजार होती ती आज बारा हजार आहे. आणि अशा याच्या त्याचप्रमाणे हा जो संप हा जो सार्वजनिक उद्योग आहे, हा सार्वजनिक उद्योग जो खाजगी भांडवलदाराच्या घशात घालण्याचा डाव हा केंद्र सरकारचा आहे. ज्याचं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते सर्व एक रुपया खर्च न करता त्यांना मिळणार आहे आणि ते त्यामुळे ते त्यांचा उद्योग उभारला जाणार आहे. आणि आपण जो जो कष्टानं ब बनवलेला जो हा उद्योग आहे त्यांच्या घशात लादला जाणार आहे. त्यामुळे या संपामध्ये सर्वांनी उतरावं, सहभागी व्हावे आणि जो आपलं स्वतःचं जे कंप ते तीन कंपन्या आहेत त्या कंपनीचं जे अस्तित्व धोक्यात आलेलं आहे ते धोक्यात आलेलं संप धोक्यात आलेल्या ज्या कंपनीला आपण संपात उतरून सहभागी होऊन टिकवायचं आहे आणि त्यासाठी तुम्ही सर्वांनी संपात उतरावं असं मी आवाहन तुम्हाला करते.